मंडळी, पुन्हा एकदा नमस्कार. आणि काय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलू त्याच्या अगोदर काय तुम्हाला दाखवतो माहिती आहे, एक मराठी सुंदर कन्या दाखवतो, तुम्ही बघा आणि त्याच्यानंतर तुमच्या कॉमेंट्स खाली कॉमेंट सेक्शन मध्ये लिहा तुम्हाला काय वाटलं त्यांना बघून आणि त्यांना तुम्ही ह्याच्या अगोदर कुठं बघितलाय हे पण तिथे खाली लिहा. आणि आता काय करूया, जास्त न वेळ घालवता आपण काय करूया, या व्हिडिओला करूया सुरुवात. सगळ्यात महत्वाची काय गोष्ट सांगतो, पन्हाळ्यावरती आलं आणि झुणका भाकरची थाळी नाही खाल्लं तर काय नाही केलं असं झालंय. त्यामुळं पन्हाळ्यावर आल्यानंतर झुणका भाकरची थाळी एकदा खायलाच पाहिजे. आणि ती कुठं खायला पाहिजे याच्या अगोदरचे व्हिडिओ तुमच्याकडे आहेत, तुम्ही बघू शकताय, ते सुद्धा तुम्हाला मी पुढे या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि चांगली झुणका भाकरची थाळी जर खायची असेल ना पन्हाळगडावरती, तीही अगदी तीन दरवाजाच्या समोर एवढे सगळे स्टॉल आहेत तिथे झुणका भाकरचे, त्याच्यामध्ये मोजका आम्ही निवडलेला कित्येक वेळा आम्ही खाल्ले या ठिकाणी असलेले अशी zunka bhakar ती तुम्हाला दाखवणार आहे मी या व्हिडिओमध्ये. राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपल्यासोबत आणि व्हिडिओ थोडासा स्किप करू नका, कारण का व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि चांगला होणार आहे, तुम्हाला माहिती मिळणार आहे सगळ्यात महत्वाचे. आणि दुसरी गोष्ट काय आहे, चॅनलवरती जर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर पटकन या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती नक्की वाजवा. आणि माझ्यासोबत जी तुम्हाला सांगितले मराठी सुंदर कन्या जी आहे तुम्हाला दाखवतो, ती बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेल, ते काय म्हणते बघा.
झुणक्याची तीच टेस्ट आहे जी गेल्याला खाल्ली होती. तिथं आल्यावर मन तृप्तच होते.
आता अँगलचं उचल जरा वर.
हे आहे खरडा दही भाकरी. खरडा मी जास्त खात नाही, पण तुम्हाला खाऊन दाखवतो. तिखट नाही चालते. अरे बाबा, पाण्याची बॉटल घे.
पाणी नाही विचारलं.
हा, ते सहा बाटल्या इथं.
आम्ही इथे आल्यानंतर आमच्या समोर वांग भाकरी गरम गरम केले आणि ते आम्हाला सर्व करून दिले 10 मिनिटात फक्त.
सगळं कसं आहे टेस्ट?
खूप छान आहे.
मागच्या वेळी आपण खाल्लेली 2 वर्षापाठीमागे ती टेस्ट आणि ही टेस्ट यात काय फरक झाला का?
तशीच आहे. काही नाही. नमस्कार मंडळी, तुम्ही मला ओळखला काय? ओळखला असला तर सांगण्यास काही हरकत नाहीये. तुम्ही मला ओळखणारच, पण जरासं लुकिंग माझं चेंज झाले, त्यामुळे जरासं वेगळं वाटत आहे ना तुम्हाला. आज आहे वटपौर्णिमा, म्हणून आज एवढं सगळं हे केलंय आणि त्यासाठी मला किन्न बाहेर जेवायला आणले आणि इथं आम्ही पन्हाळ्यावर आलोय झुणका भाकर खाण्यासाठी. वटपौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना प्रवास चवीच्या या आमच्या चॅनल मार्फत खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सुद्धा उपवास करा, त्याच्यावर फिरायला या, त्याच्यासाठी वटपौर्णिमेचा सण हा साजरा करा आणि खूप एन्जॉय करायला मी हा वटपौर्णिमेचा सण, कारण मला किनून बाहेर फिरायला आणले, त्यामुळे मी तरी एन्जॉय करायला लागले. तुम्ही पण माझ्यासारखा असाच एन्जॉय करा.
तू गजरा घातलीस का?
हो.
शाबास. सोनीने गजरा घातला तुम्हाला दाखवला बघा. तुम्हाला
गरू का प्राण आहे, गजरा मला खूप आवडतो, त्यामुळे मी गजरा म्हणजे काय, मला बाकीचे काय नसलं चालतंय.
मुलं मुलं कुठे आहेत?
मुलं घरात.
काय सोडलंय का त्यांना?
मुलांना घरात सोडून आम्ही फिरायला लागलोय.
जरा. सोनीनं हसून दाखवले. झुणका भाकर आणि वांग मसाला याची कॉम्बिनेशन असलेली थाळी जी होती शुभम झुणका भाकर या ठिकाणी, जी तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये. तुम्हाला सुद्धा ती बघायला कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. आणि ह्याच्या अगोदर एकदा ना एकदा तरी तुम्ही इथं पन्हाळगडावरती येऊन खाल्ला असला ही थाळी. हे थाळी मिळतेलं ठिकाण जे आहे ना, पन्हाळ्यावरती आपण आल्यानंतर तीन दरवाजा, तीन दरवाजाचं जे पार्किंग आहे ना, त्या पार्किंगच्या ठिकाणी बरोबर ही थाळी भेटते.
हे बंद आहे. बंद आहे.
म्हणजे सगळे ते एरियामध्ये ते झुणका भाकर वगैरे हेच सगळं भेटते. आणि तुम्ही एकदा ना एकदा येऊन या ठिकाणी खाण्याचा आनंद घ्या.
या.
आणि बाकी ह्याच्या पलीकडचं मला जे माहित नाही, जे मला जे माहित आहे ते मी तुम्हाला सांगितलं.
या तुम्ही खाण्याचा आनंद.
आता सांगते तुम्हाला सोनी. काय सोनी, तुझ्या थाळी कशी होती सोनी?
थाळी तर खूपच छान होती. दोन भाकरी मला जाता जाईना, तरी पण मी कशा बशा तरी खाल्ल्या.
मजा आली?
हो, गरम गरम भात, गरम गरम वांग, गरम गरम झुणका.
ते भाताचं काय होती हिस्ट्री, जरा सांग जरा. ती भाताची हिस्ट्री होती, तुम्हाला सांगतो, तुम्ही पण ऐकण्यासारखं.
ती किनूला माहिती आहे, तुम्ही किनूला विचारावं.
हा, सांगतो. भाताची हिस्ट्री काय होती बघा, हिलाच माहिती आहे ते, पण मी सांग म्हणते तर बघा कसं आहे. तो भात जो होता ना, तो राईस, पण इंग्लिशमध्ये राईस आणि मराठीत म्हणतो त्याला भात, कोल्हापुरी भाषेत भात. <laughs> तुम्हाला सांगतो, एवढा चांगला होता ना, तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या भाताचं एक वैशिष्ट्य होतं, ते सोनीनं शोधून काढलं. काय, तो भात ना प्लेटला अजिबात चिटकलेला नाही, असा चांगला भात व्हायला पाहिजे म्हणली. मग तो भात सोना मसुरी प्रकारचा हा आहे की काय असं ती म्हणत होती. आता काय आहे, हा म्हणलं मी तिला, सोना म्हणजे ही सोना आणि मसुरी म्हणजे मसुरी, मऊ असलेली सोनाई, असं सोना मसुरी त्या भाताचं रहस्य आहे. सोना मसुरी नाव असं पडले बघा ते. तुम्ही याच्या आणि वेगळं काय असेल तर ते खाली कॉमेंटमध्ये सांगा. सोनी आज कशी वाटली हे सुद्धा नक्की कॉमेंटमध्ये सांगा त्यासोबतच. आणि अगदी कोल्हापुरी मराठी लुक सोनीचा आमच्या कसा वाटला बघा. वाव, जसं फ्री फायर गेम मध्ये म्हणते ना तसं तुम्ही म्हणा.